हॅलो, आज मी अतिशय सिंपल आणि हेल्दी पौष्टिक अशी मुलांना आवडणारी आजची रेसिपी आहे आणि सगळ्यांनाच आवडते, लहान असो मोठे असो सगळ्यांना आवडणारी आहे. त्याच्यासाठी 1.5 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं आपल्याला बेसन टाकायचं आहे. बेसन टाकल्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं, टेस्ट येण्यासाठी आपल्याला मीठ टाकायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला 2 चमच आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल आपल्याला कच्चंच टाकायचं आहे, गरम करून तेल टाकायचं नाही आहे. आणि अजून टेस्ट येण्यासाठी मी त्यामध्ये थोडा ओवा टाकलेला आहे. ओवा आपल्याला क्रश करून टाकायचा आहे. सगळं जिन्नस आपले टाकून झालेले आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. हळद टाकणं मी विसरली म्हणून आता हळद टाकत आहे. आणि हळद टाकल्यावर पूर्ण मिक्स करायचं आणि पाण्याने आपल्याला घट्टसर मुलायम असा आपल्याला गोळा भिजवून ठेवायचा आहे. आता एका साईडला उकळलेले आलू घेतलेले आहे, ते आधीच मी उकळून घेतले होते कुकरमध्ये. त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला बटाटे मॅश करून घ्यायचे आहे. चमच्याने करा किंवा तुम्ही वाटीने कशाने किंवा किसूही शकता, अशा प्रकारे तुम्ही मॅश करू शकता. त्याच्यामध्ये आपल्याला बाकीचे जिन्नस टाकायचे आहे, जसं धने पावडर, हळद टाकायची आपल्याला आवडीनुसार तुम्ही तिखट टाकू शकता किंवा हिरव्या मिरचीची टेस्ट पण तुम्ही टाकू शकता. थोडासा मसाला टाकलेला आहे जो तुमच्याकडे असेल तो, आणि त्याच्यामध्ये चाट मसालासुद्धा मी टाकलेला आहे. आणि तुम्हाला जर त्याच्यामध्ये आमसूल पावडर टाकायचं असेल तर आमसूल पावडर तुम्ही टाकू शकता. थोडं चवीनुसार मीठ टाकायचं, पण मी इथे लिंबू पिळलेला आहे. आणि सगळं जिन्नस आपलं टाकून झाल्यानंतर त्याला एकत्र करायचं आणि टेस्टसाठी थोडंसं कोथिंबीर टाकायचं. त्याचे आपल्याला पूर्ण गोळे करून घ्यायचे आहे. इथे मी आलूचे पराठे करून तुम्हाला करून दाखवत आहे आणि अतिशय सिंपल पद्धतीने करून दाखवणार, पटकन होणारे आहे. मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही करून देऊ शकता किंवा ब्रेकफास्टलासुद्धा खूप छान आहे आणि पोटभरीचा नाश्ता आहे. 2 जरी तुम्ही खाल ना तर तुमचं पोट भरून जाईल, इतके सुंदर हे पराठे होतात आलूचे. आणि नंतर कणिक घ्यायची आपल्याला, घोळायचं आपल्याला कणकेमध्ये आणि स्टफिंग आपल्याला भरायचं आहे. जसं आपण मोदक भरतो, नंतर आपल्याला लाटून घ्यायचा आहे आणि तवा गरम करून घ्यायचा. निर्लेकचा तवा करा किंवा तुम्ही लोखंडाचा तवा कशावरही तुम्ही एक साईडने होऊ द्यायचं. वरची बाजू थोडीशी झाली की लगेच आपल्याला तो पराठा कसा पलटून द्यायचा आहे. सुरुवातीला आपल्याला तेल किंवा तूप काहीच टाकायचं नाही आहे. नंतर दोन्ही साईडने झाल्यानंतर मग आपल्याला तूप टाकायचं आहे. आता मी इथे सगळे पराठे तूप टाकूनच केलेले आहे, तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण तुपाने अतिशय सुंदर आणि छान लागतात हे आलूचे पराठे.
मुलांना तर खूपच आवडतात, परंतु घरी मोठ्यांनासुद्धा आवडणारे आहे. भाजी जरी नसली ना तर तुम्ही नुसते पराठे जरी केले ना तरी पण तुमचं पोट भरेल. आणि तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा लोणच्यासोबत, कोणतंही लोणचं घ्या, आंब्याचं घ्या, लिंबाचं घ्या, त्याच्यासोबतसुद्धा अतिशय छान लागते, परंतु दह्यासोबत खूप छान लागते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला थोडाही जरी आवडला असेल ना, नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर मला फक्त एक सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.